एखादी व्यक्ती विनाकारण तुम्हाला त्रास देत असेल, तुम्ही निर्दोष आहात, मात्र तरीसुद्धा जर तुमच्या पाठीमागे ही व्यक्ती हात धुवून लागलेली असेल तर अशा व्यक्तीपासून मुक्ती मिळवण्यासाठी, या शत्रूला परास्त करण्यासाठी आजचा हा टोटका आपण नक्कीच करू शकता. अनेक लोक कमजोर लोकांच्या पाठीमागे लागतात, दुर्बलांच्या पाठीमागे लागतात, निष्पाप लोकांना त्रास देतात. लक्षात घ्या श्रोते हो, यापूर्वीसुद्धा शेकडो व्हिडिओज शत्रुमुक्तीसाठी, शत्रुपीडा दूर करण्यासाठी अपलोड झालेले आहेत यूट्यूबवर. अनेक लोकांनी, हजारो लोकांनी त्याचा लाभ घेतलेला देखील आहे. जर तुम्ही त्यापैकी आहात की अजूनसुद्धा उपाय करूनही तुम्हाला त्याचा लाभ मिळालेला नाही, तुम्ही उपाय तर केला आहे, टोटका केला आहे, मात्र त्याचा प्रभाव तुम्हाला जाणवत नाही आहे, तर एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जो टोटका केलेला आहे त्याचा रिझल्ट 100% तुम्हाला मिळेल. तुमचा शत्रू आतल्या आत पोखरल्या जात आहे. जसे एखाद्या दरवाजाला भुंगा लागतो, कीड लागते आणि दरवाजा आतून पोखरला जाऊ लागतो. तो वरून व्यवस्थित वाटतो, मजबूत वाटतो, मात्र तो आतून पोखरलेला असतो. अगदी त्याच प्रकारे जेव्हा जेव्हा तुम्ही अशा प्रकारे शत्रुनाशक उपाय करता, शत्रूला बर्बाद करणारे टोटके करता, तुमचा शत्रू आतून पोखरला जाऊ लागतो. मात्र तो गोष्ट ही तुम्हाला ते सांगणार नाही. तेव्हा हे टोटके, हे उपाय पुनरावृत्त करत चला, पुन्हा पुन्हा करत चला, वारंवार करत चला. जितक्या जास्त वेळा तुम्ही हे टोटके कराल, तुमचा शत्रू अक्षरशः तुटेल. लक्षात घ्या, आजचा जो उपाय आहे हा शत्रुनाशासाठीच आहे, शत्रूला तडपवणारा आहे. लक्षात घ्या, यासाठी आपल्याला 7 शाबूत लवंगा लागतील. एक हात जोडून विनंती करतो की काहीही करा, मात्र या टोटक्यांचा गैरवापर करू नका. कोणत्याही निष्पाप व्यक्तीवर हे टोटके आजमावू नका. जर हे टोटके उलटले तर त्यापासून तुम्हाला कोणीही वाचवू शकणार नाही. तर शनिवारच्या दिवशी आपण हा उपाय करायचा आहे, सूर्य मावळल्यानंतर. 7 शाबूत लवंगा घ्यायच्या आहेत. शाबूत याचा अर्थ न तुटलेल्या, न फुटलेल्या, ज्या लवंगांना समोर फूल आहे अशा 7 लवंगा आपल्याला उजव्या हातात घ्यायच्या आहेत. मूठ बंद करायचे आहे अगदी घट्ट आणि आपल्या शत्रूचे नाव घेत 21 वेळा फुंकर मारायची आहे त्या बंद केलेल्या मुठीवरती. शत्रूचं नाव घ्यायचं आहे, फुंकर मारायची आहे, पुन्हा एकदा नाव घ्यायचं आहे, फुंकर मारायची आहे, पुन्हा एकदा नाव घ्यायचं आहे, फुंकर मारायची आहे. शत्रूचं पूर्ण नाव घ्यायचं नाही आहे, फक्त शत्रूचं नाव घ्यायचं आहे, आडनावाची गरज नाही. जर तुम्हाला एकाच असा प्रश्न पडला की एकाच नावाच्या व्यक्ती भरपूर असतात, टोटका करताना तुमच्या मनामध्ये ज्या व्यक्तीबद्दलची भावना आहे त्या व्यक्तीवरच हा टोटका काम करतो. मनात शंका आणू नका, त्यामुळे टोटक्याचा प्रभाव खूप कमी होतो. 21 वेळा शत्रूचं नाव घेत फुंकर आपण मारायची आहे आणि त्यानंतर आता ही फुंकर मारताना आपण आपल्या मनात कल्पना करायची आहे की प्रत्येक फुंकर मारताना तुमच्या शत्रूची संपूर्ण शक्ती समाप्त होत आहे. तुमचा शत्रू तर पैशांच्या जोरावर माज करत असेल, त्याला त्याच्या सत्तेचा गर्व झालेला असेल, पब्लिक पॉवरच्या जोरावर तो निष्पाप लोकांना त्रास देतोय, कमजोर लोकांच्या पाठीशी लागलाय, तर या सर्व शक्ती प्रत्येक फुंकरेबरोबर समाप्त होत आहेत. तो शक्तिहीन होत आहे, दुर्बल होत आहे. 21 फुंकर मारल्यानंतर आपल्या घराच्या बाहेर दक्षिण दिशेकडे, दक्षिण दिशा लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही पूर्वेकडे तोंड करता, ज्या दिशेने सूर्य उगवतो तेव्हा तुमचा उजवा हात ज्या बाजूला असतो ती दिशा म्हणजे दक्षिण दिशा. तुम्ही पूर्वेकडे पाहत आहात, तुम्ही दोन्हीकडे हात पसरवा आणि तुमचा उजव्या हाताला जी दिशा असेल ती दक्षिण दिशा. तर या दक्षिण दिशेकडे आपण घराच्या आतही ठेवू शकता, बाहेरही ठेवू शकता. या 7 लवंगा व्यवस्थित ठेवा. दुसऱ्या दिवशी रविवारी दिवसभरात केव्हाही किंवा रात्रीसुद्धा आपण या 7 लवंगा जाळायच्या आहेत. त्या जाळण्यासाठी तुम्ही कापराचा वापर देखील श्रोते हो करू शकता. जाळल्यानंतर त्याची जी राख उरेल, ही राख तुमचा जो शत्रू आहे त्या शत्रूच्या एक तर घरावरती शिंपडा, अगर अंगणात शिंपडा, फेकून द्या. द्वेषाने रागाने फेकून द्या शत्रूच्या अंगणामध्ये अगर घरात. जर हे करणे शक्य नसेल तर सरळ तुमच्या घराची जी दक्षिणेकडची दिशा आहे त्या दक्षिणेकडे ही राख फेकून द्यायची आहे. फेकल्यानंतर पाठीमागे वळून न पाहता थेट घरी यायचं आहे, स्वच्छ हातपाय धुवायचे आहेत. श्रोते हो, अजून एक महत्त्वाची गोष्ट यासोबतच तुम्ही करा की अगदी आठवड्यातील कोणत्याही दिवशी तुमच्या घराच्या दक्षिणेकडे, घरातही लावू शकता, अंगणातही लावू शकता, कन्हेरचे एक रोपटं, कन्हेर नावाचं फुल जे असतं त्याचं रोपटं, कन्हेर पांढरी असते, कृष्णवर्णीय असते, निळीसुद्धा असते, लाल असते. तर आपण लाल रंगाची जी कन्हेर आहे या कन्हेरीचे रोपटे आपण आपल्या घराच्या दक्षिणेकडे लावायचे आहे. जर तुम्ही फ्लॅटमध्ये राहताय, अंगण नाही आहे, तर घराच्या आतही लावू शकता. घरात अंगणात लावलं तरीही चालेल. तंत्रमंत्रशास्त्रात अशी मान्यता आहे की हे कन्हेरीचे झाड आपलं आणि आपल्या कुटुंबियांचे संरक्षण हे आपल्या शत्रूपासून करत असतं. हे झाड लावल्यानंतर त्याची निगा राखत चला, त्याला पाणी घालत चला. श्रोते हो, लक्षात घ्या, हे झाड लावता क्षणी तुमचा शत्रू तुमच्यावरती जो काही अन्याय करत होता त्यामध्ये कमतरता येऊ लागेल, तुमचे रक्षण आपोआप होऊ लागेल.
सोबतच या कन्हेरीला जोड म्हणून तुमच्या घरात जर एखादा जुना एखादा बूट असेल पडलेला, छोट्या मुलांचा नको बूट हा मोठ्यांचाच पाहिजे, असा एखादा जुना बूट आपण घ्यायचा आहे. काळ्या रंगाच्या शाईने त्या बुटावरती तुमच्या शत्रूचे नाव लिहायचे आहे. काळ्या रंगाची शाई पाहिजे. ही सर्व क्रिया आपल्याला रात्री करायची आहे. लक्षात घ्या, रात्रीच्या वेळी तंत्रमंत्र खूप मोठ्या प्रमाणात यशस्वी होतात. या बुटाला साफ करण्याची आवश्यकता नाही. तो जितका घाणेरडा असेल, मळकट असेल, तितकी ते तंत्रविद्या जास्त प्रभावी ठरते. त्यावरती काळ्या शाईने शत्रूचे नाव लिहायचे आहे आणि आपल्या घराच्या बाहेर किंवा जागा नसेल तर घराच्या आत जी दक्षिणेकडची बाजू आहे त्या दक्षिणेकडच्या बाजूला हा बूट लटकवून ठेवा. दक्षिणेकडे कन्हेरीचे रोपटे आहे लाल रंगाचे. हा बूट लटकवल्यावर तिथे शत्रूला आपण अक्षरशः लटकवून ठेवले आणि सोबत या लवंगांचा प्रभाव जो शत्रूच्या अंगणात जाऊन पडेल, त्याच्या घरात जाऊन पडलाय, तुम्ही दक्षिणेकडे फेका. ज्या व्यक्तीच्या नावे, ज्या व्यक्तीची भावना तुम्ही मनात आणून तो उपाय केलाय त्या व्यक्तीपर्यंत ती भावना नक्कीच पोहोचेल. शत्रूचा विनाश नक्कीच होईल. श्रोते हो, विनंती आहे व्हिडिओ संपवताना की गैरवापर करू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.